मानवाडपैकी गुरववाडी तालुका पन्हाळा येथे उत्तर कार्यासाठी निघालेला टेम्पो हँडल लॉक झाल्यामुळे काळजवडे व कांडरवाडी दरम्यान असणाऱ्या ओढ्यात कोसळून झालेल्या अपघातात 22 जण जखमी झाले आहेत. यातील 4 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज गुरुवारी दुपारी 12:30च्या दरम्यान ही घटना घडली. कळे पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, मानवाडपैकी गुरववाडी येथील एका महिला नातेवाईकाचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांचे आज गुरुवारी उत्तरकार्य होते. त्यासाठी वेसर्डे तालुका गगनबावडा, केरली तालुका करवीर, पनोरे व पुशेरे तालुका पन्हाळा, पेंढाकळे तालुका शाहूवाडी येथील नातेवाईक एकत्रित टेम्पोमध्ये बसून मानवाडपैकी गुरववाडी येथे निघाले होते. काळजोडे व कांडरवाडी दरम्यान बांबराच्या ओढ्यावरील पुलावरून जाताना हँडल लॉक झाल्यामुळे टेम्पो थेट उजव्या बाजूच्या ओढ्यात कोसळला. या अपघातात 22 जण जखमी झाले आहेत. गंभीर जखमी असणाऱ्या उज्ज्वला सुरेश गुरव वय 27 राहणार वेसर्डे तालुका गगनबावडा, शोभा दत्तात्रय गुरव वय 48 राहणार केरली तालुका करवीर, सुवर्णा रणजित गुरव वय 40 राहणार पुशेरे तालुका पन्हाळा व नामदेव धोंडराम गुरव वय 60 राहणार पनोरे तालुका पन्हाळा यांना उपचारासाठी कोल्हापुरातील CPR रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तर किरकोळ जखमी असणाऱ्यांच्यावर बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्र व काळजवडे येथील खासगी दवाखान्यात उपचार करून घरी पाठवण्यात आला आहे. यामध्ये टेम्पो चालक केरबा लक्ष्मण गुरव, सुनीता बाळू गुरव, शारदा दत्तात्रय गुरव, गंगूबाई भिकाजी गुरव, रंजना संजय गुरव, सीमा विलास गुरव, वैशाली आकाराम गुरव, नीता प्रकाश गुरव, राणी प्रीतम गुरव, किसाबाई मारुती गुरव, सुनीता संजय गुरव, कल्पना दिलीप गुरव, कविता राजू गुरव, शांताबाई मारुती गुरव, सकुबाई युवराज गुरव, बाजीराव विठ्ठल गुरव हे सर्वजण राहणार वेसर्डे तालुका गगनबावडा, छाया बंडोपंत गुरव राहणार पेंढाकळी तालुका शाहूवाडी, शालाबाई नामदेव गुरव राहणार पनोरे तालुका पन्हाळा यांचा समावेश आहे. याबाबत अधिक तपास कळे पोलीस करत आहेत.